सुपर किचनमध्ये स्वागत. आज तुमच्या पुढे मी घेऊन येत आहे गणपतीचं डेकोरेशन. तर त्याला सामान काय काय लागतं ते पाहू. इथे एक टेबल आहे माझ्याकडं, 3 बाय 4चा आहे. याच्यावर मी डेकोरेशन करणार आहे. तर त्याला सामान काय काय लागतं पाहू. 4-4 फुटाच्या मी 4 पट्ट्या घेतलेल्या आहेत. तुम्ही लाकडी पट्ट्या पण घेऊ शकता. एकूण 12 पट्ट्या आहेत. मी पायपा घेतल्यात, जणू का आपण परत आपल्याला वापर होणार सर म्हणून मी पायपा घेतलेल्या आहेत. त्याला हे चिंबक आणलेले आहेत. मी आता ह्याचं सॉकेट बघा, ह्या पद्धतीनं आपण हे राटीत तयार केलेलं आहे. आता ह्याला मी आबाळाचं म्हणजे आबाळ आपल्याला दिसायसाठी आपण हे कापड आणलेलं आहे. बघा, हे कापड आणलेलं आहे. आता हे कापड मी ह्याला एका साईडून मागच्या साईडून लावून घेणार आहे. बघा, हे आपला पडदा लावून झालेला आहे. आता पुढची डेकोरेशन करायला आपण चालू करणार आहे. इथं मी हार घेतलेले आहेत. आपल्याला व्हाईटच सगळं वापरायचं आहे. आता इथं मध्य भाग मी हार ह्यो लावून असं गुंडळून करून हार ह्यो वापरणार आहे. म्हणजे आपल्याला दिसताना पण चांगलं दिसतंय मस्त मस्त मध्ये. बघा, आपले हार हे चिटकून झालेले आहेत. आता ही अशा मी 6 हे आणल्यात, घंटे आणलेले आहेत. ते आता मी इथं लावणार आहे. म्हणजे आपल्याला सगळं ढगाचच दाखवायचं आहे. आपण माळा लावून घेतलेले आहेत. बघू शकता, नंबर डेकोरेशन होतोय. आपले हार झाले चिटकून. आता ह्या काच पट्ट्या आहेत, आपल्याला साईडनं अशा ह्या लावायच्या आहेत. पूर्ण आपल्या ह्याला फुलाच्या हाराला आपल्याला हे साईडनं पट्टी अशी लावणार आहे मी. कमी जास्त करून लावायच्यात आपल्याला. बघा, आपलं असं अशा लावून ह्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आपलं पूर्ण आता डेकोरेशन तयार होत चाललेलं आहे. आता इथे एक टेबल आहे. टेबलावरती मी पांढरं कापड घेतलेलं आहे. पांढरं कापड मी ह्याच्यावर हातरणार आहे. त्याच्यावर एक शेवट मी चौरंग ठेवणार आहे. बघा, आपलं टेबलवर पांढरं कापड आपण हातरून झालेलं आहे. आता जे आपण डेकोरेशन केले हे उचलून मी वरती ठेवणार आहे.
बघा, हे मी स्टार बनवलेला आहे, चांदण्यांचा आकार बनवलेला आहे. तो मागं आपण ढग बनवलेला आहे, त्याला मी चांदण्या चिटकून टाकणार आहे. बघा, अशा प्रत्येक चांदण्या आपल्याला चिटकून घ्यायच्या त्या. न्यूज पेपर घेतलेले आहेत, आपल्याला गोळे बनवायचे आहेत. हे जे पूर्ण असा एक साईडचा आपल्याला एक भाग कापायचा आहे आणि ढगासाठी आपल्याला असे गोळे बनवायचे आहेत, फुगीरच बनवायचे आहेत. सर्व गोळे असे करायचे आहेत आपल्याला. बघा, आपले पूर्ण आपण त्या आपण जे कागदाचं आपण हे केलेले गोळे होते त्याला पूर्ण आपण ढग बनवलेला आहे. अजून माझं बरेच काम आहे, तुम्हाला हे आता झालेले हे दाखवते मी. तयार झालेलं आहे. मी वरती ढग पण लावलेले आहेत आणि चांदण्या पण लावलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त डेकोरेशन झाले आपलं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.